ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्रावण म्हटला की विविध सण उत्सवांची रेलचेल असते, त्यामुळे सर्वत्र उत्साह आणि आनंदाचं वातावरण असतं. उल्हासनगर शहरातही माजी महापौर राजश्री चौधरी यांच्या संकल्पनेतून जागर स्त्री शक्तीचा मंगळागौर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांनी मनसोक्त आनंद लुटलाय. यात महिलांनी फुगडी, झिम्मा, तळ्यात मळ्यात, खुर्ची का मिरची, नाच ग घुमा, अटुनशा पान, तिखट मीठ मसाला, तांदूळ चढूबाई, किस बाय किस, दोडका किस, आगोट पागोट असं अनेक खेळ खेळण्यात आले. दरम्यान महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासह त्यांना रिलॅक्स होण्यासाठी विविध सणांची त्या पद्धतीने नियोजन केलं गेलं असल्याचं राजश्री चौधरी यांनी सांगितलंय. यावेळी महिलांनी त्यांचे आभार मानले.
स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा, स्त्री शक्तीचा. आजचा हा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने ठेवण्यात आलेला आहे. आपलं महिलांसाठी मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामुळे सर्व महिला बाहेर येतात, चांगले त्यांचे हे बसवलेले होते. त्यांचं एक चूल आणि मूल ते हे करण्यासाठी आज त्यांना थोडासा वेळ पाहिजे असतो, तो वेळ त्यांना आज मिळालेला आहे आणि त्यांनी खूप एन्जॉय केलेला आहे. आज झिम्मा खेळले, फुगडी खेळले, खूप छान छान असे त्यांनी महिलांनी एक सामाजिक शैक्षणिक सगळे असे विषय होते त्या ह्याच्यामध्ये ते दाखवले. महिलांनी कसं वागावं, काय करावं, त्याचं एक जाणीवपूर्वक त्यांनी एक ठसा आज इथे सांगितलेला आहे. आणि अशा प्रकारे सर्वांनी एक सर्वांच्या समोर नृत्य, डान्स असं परफॉर्मन्स केले, त्यामुळे त्यांचं महिलांचं सर्वांचं अभिनंदन करते. आज मोठ्या संख्येने महिला इथे उपस्थित राहिल्या, त्यांचं पण पुन्हा अभिनंदन करते. आज प्रभाग क्रमांक 10 येथे विठ्ठलवाडी येथे आज शांतीनगर येथे आज मंगळागौरीचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि तो आनंदात उत्साहात साजरा झालेला आहे. आणि
आज प्रभाग क्रमांक 10 मध्ये महिला मंडळांचा कार्यक्रम एक साजरा झाला. त्याच्यामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम झाला आणि ती छान संधी आम्हाला चौधरी मॅडममुळे मिळाली. आणि आम्ही वृत्ती म्हणजे मी स्वतः एक जॉब करते, पण आम्हाला मॅडममुळे एक संधी मिळते की आम्ही नऊवाऱ्या साड्या घालतो, छान सजतो, सवरतो स्वतःसाठी. एक दिवस फक्त आम्हाला मॅडममुळे मिळाला आहे, त्यासाठी धन्यवाद.
सर्वप्रथम मी आमच्या सर्वांच्या लाडक्या राजश्री मॅडम यांचे आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला खूप मोठी संधी दिलेली आहे. दरवर्षी ते आमच्या मंगळागौरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात घेतात आणि त्या स्वतःही खूप उत्साही असतात. त्यामुळे चूल आणि मूल हे स्त्रीचं जीवन आहे, याच्या व्यतिरिक्तही तिचं जग आहे, हे त्यांच्यामुळे आम्हाला समजतं. त्यामुळे आमच्या सर्व महिलांच्या वतीने मी त्यांचे खूप खूप धन्यवाद
आलेल्या महिलांचे मी म्हणजे हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि मंगळागौर काय असते ही आमच्या वार्डामध्ये माहीत नव्हती बायकांना, ती मॅडमनी जाणीव करून दिलेली, म्हणजे राजश्री मॅडमनी प्रभाग क्रमांक 10 शिवसेना मंगळागौर म्हणजे श्रावण मासामध्ये मंगळागौर असते किंवा म्हणजे फुगड्या झिम्मा हे काहीच वार्डामध्ये बायकांना माहीत नव्हतं, त्यांची जाणीव करून मॅडमनी दिली. मी मॅडमचे खूप धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
बहुत मजा आया और वुमेन्स पावर एक जो एकता होती है वो दिखाई दी और बहुत अच्छा लगा. और ये ऐसे प्रोग्राम हमेशा मैडम रखते हैं और इसके लिए thank you ma'am. <laughs> बहुत मजा आया, thank you.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.